नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती करत असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची हॉल तिकीटची वाट तुम्ही खूप दिवसापासून बघत असाल तर मित्रांनो आता पोलीस भरतीला हिरवी झेंडीही मिळालेली आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीचे जे हॉल तिकीट आहे तो उद्यापासून तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्यासंबंधी संपूर्ण माहिती आणि ते प्रवेशपत्रक कशाप्रकारे डाउनलोड करायचे व काय काय नियोजन यांनी केलेलं आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे परिपत्रक आपल्यासमोर आहे, ज्यात सांगण्यात आलं आहे की सन 2022 व 2023ची पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया खालील टप्प्याटप्प्याप्रमाणे राबवण्यात येणार आहे. दिनांक 3/6/2024 नंतर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेला आवेदन अर्ज घटक प्रमुखांना डाउनलोड करून घेण्याबाबत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याचे अर्जाचे प्रिंट आता तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येणार. त्यानंतर लेखी परीक्षा ही सर्व घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर घटकनिहाय फॉर्म भरलेला असेल, उदाहरणार्थ तुम्ही पोलीस शिपाई या पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर त्याची सर्वप्रथम शारीरिक चाचणी ही 50 मार्काची होणार आहे. त्यानंतर त्याचा जो लेखी पेपर आहे तो घटकनिहाय आहे, म्हणजे एका घटकाचा पेपर एकाच दिवशी होणार आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर मुंबईला फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्या मित्राने समजून घ्या नागपूरला फॉर्म भरलेला असेल तर यांची जी जिल्हानिहाय मित्रांनो ती परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. म्हणजे पोलीस शिपाई या पदाची जी लेखी परीक्षा आहे ती एका दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढचा आहे पोलीस शिपाई चालक. तर पोलीस शिपाई चालकचं मित्रांनो जे ग्राउंड आहे ते सुद्धा आधी होणार आहे आणि पोलीस शिपाई याचप्रमाणे मित्रांनो याचे संपूर्ण जे नियोजन आहे परीक्षेचं ते सुद्धा घेण्यात येणार आहे. म्हणजे एका घटकाची परीक्षा एकाच दिवशी होणार आहे. त्यानंतर आहे बँड्समन आणि नंतर SRPF. तर मित्रांनो, SRPFचं जर तुम्ही बघितलं तर सर्वप्रथम 100 गुणांची शारीरिक चाचणी हे आधी घेण्यात येणार आहे, त्यानंतर लेखी चाचणी घेण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, संपूर्ण माहिती ही सारखी सारखी यांनी सांगितलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्व घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. त्यानंतर सेवा प्रवेश नियमानुसार कारागृह शिपाई, कारागृह शिपाईचं सुद्धा मित्रांनो सेमच आहे. महा IT विभागाकडून प्राप्त झालेल्या पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचे आवेदन अर्ज तपासून घटक प्रमुखांनी खात्री करावी. प्राप्त झालेल्या एकूण आवेदन अर्जानुसार प्रत्येक दिवशी तारखेनिहाय किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे त्याबाबतचे मैदानी चाचणीचे सविस्तर वेळापत्रक तयार करून या कार्यालयास महा IT विभागास पाठवण्यात यावे. प्रत्येक दिवशी किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे व सदरची शारीरिक चाचणी कोठे घेण्यात येणार आहे त्या ठिकाणचा मैदानाचा सविस्तर उमेदवारांना कळेल असा पत्ता याबाबतची माहिती महा IT विभागास या संकेतस्थळावर कळवावी. मित्रांनो, यामध्ये यांनी संकेतस्थळसुद्धा दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, महा IT विभागास उमेदवारांकरिता शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने पुरवणे वेळीच शक्य होईल. महा IT विभागास वेळोवेळी माहिती पुरवण्यासाठी एक समन्वय अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. त्या अधिकाऱ्याचे पद, मोबाईल क्रमांक, दूरध्वनी क्रमांक, ईमेल कळवण्यात यावे. त्यानंतर मित्रांनो, शेवटची जी माहिती सांगितली ती अत्यंत महत्त्वाची आहे. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी दिनांक 19/6/2024पासून सुरू करायचे असल्याने महा IT विभागास दिनांक 7/6/2024 4 वाजेपासून शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रात माहिती सादर करावी. तर मित्रांनो, जी भरती प्रक्रियेची जी शारीरिक चाचणी आहे ती 19 तारखेपासून सुरू होणार आहे. मित्रांनो, तुम्ही याआधी परिपत्रक बघितले असेल की त्यामध्ये 6 जून, 10 जून असं तुम्हाला बघायला मिळेल. पण मित्रांनो, हे जे परिपत्रक आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. यानुसार मित्रांनो, जी भरती प्रक्रिया आहे ती 19 तारखेपासूनच सुरू होणार आहे आणि त्याची जे हॉल तिकीट आहे ते 7 तारखेनंतर तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे मित्रांनो, संख्येनुसार हे तुम्हाला हॉल तिकीट ते प्राप्त करून देणार आहेत. तर तुम्हाला तयारीत राहायचं आहे आणि सर्व डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा.